नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सरपंच देशमुख यांच्या हत्येतील सहभागी असलेल्या गुन्हेगारांना माफ केलं जाणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशमुख कुटुंबियांना दिलंय. मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन चर्चा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि मुलगी यांनी माध्यमांशी संवाद साधला. धनंजय देशमुख आणि संतोष देशमुख यांच्या मुलीसह इतर कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत सुरेश धस देखील उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी धनंजय देशमुख म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की बीड प्रकरणातील सर्व आरोपींना सोडलं जाणार नाही.